बिहार विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीपूर्वीच निवडणूक आयोगानं मतदार याद्या सुधारणांचा सपाटा लावलाय. मतदार याद्यांमधील सुधारणांमुळे जवळपास बावन्न लाख मतदारांची नावं वगळण्यात आली आहेत. याचा फटका विरोधकांना बसणार आहेच, शिवाय मतदार याद्या सुधारणांना विरोध करणाऱ्या विरोधकांची छाती पिटण्याची रणनीती फसणार आहे. चला तर पाहूयात बिहारमध्ये नेमकं काय घडतंय त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. बिहारमधील मतदार यादीत मोठ्या प्रमाणात घोळ असल्याचं समोर आलंय. भारत निवडणूक आयोगाकडून राज्यात सुरू असलेल्या विशेष पुनरावलोकनात आतापर्यंतची आकडेवारी धक्कादायक आहे. या आकडेवारीनुसार सुमारे अठरा लाख सहासष्ट हजार आठशे एकोणसत्तर मतदार मृत असल्याचे आढळले, तर सव्वीस लाख मतदार कायमचे स्थलांतरित झालेत. याहून गंभीर बाब म्हणजे सात लाख पन्नास हजार मतदारांची नोंदणी दोन ठिकाणी आढळून आले, ज्यामुळे निवडणूक प्रक्रियेच्या स्वच्छतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या गंभीर पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं आता जोरदार मोहीम हाती घेतली आहे. येत्या एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बिहारची प्रारूप मतदार यादी प्रकाशित होणार आहे. बिहारमधील मतदार यादी सुधारणेमुळे मृत किंवा स्थलांतरित झालेल्या जवळपास बावन्न लाख मतदारांची नावं वगळण्यात आल्याचं निवडणूक आयोगानं सांगितलंय. बिहारमधील विधानसभा निवडणुकीपूर्वी निवडणूक आयोगानं मतदार यादी सुधारणा प्रक्रिया सुरू केली, मात्र या प्रक्रियेला विरोधकांनी विरोध केलाय. निवडणूक आयोगानं मात्र मतदार याद्या सुधारणा प्रक्रियेसाठी कंबर कसली आहे. कोणताही पात्र मतदार मतदानापासून वंचित राहू नये हा त्यामागचा उद्देश आहे. यासाठी सुमारे एक लाख बूथ लेव्हल ऑफिसर, चार लाख स्वयंसेवक आणि बारा प्रमुख राजकीय पक्षांच्या जिल्हाध्यक्षांनी नियुक्त केलेले दीड लाख बूथ लेव्हल एजंट सध्या युद्धपातळीवर काम करतायत. एक ऑगस्टला ड्राफ्ट यादी आणि तीस सप्टेंबरला अंतिम यादी प्रसिद्ध होईल. या प्रक्रियेला विरोधकांनी जोरदार विरोध केलाय. राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस आणि इंडिया आघाडीतील पक्षांनी याला लोकशाही विरोधी आणि गरीब दलित विरोधी ठरवलंय. तेजस्वी यादव यांनी तर याला प्रशासकीय एन आर सी म्हटलंय. संसदेतही विरोधकांनी गदारोळ केला. विरोधकांचं खरं दुखणं वेगळंच आहे. या मतदार यादी सुधारणा प्रक्रियेमध्ये बावन्न लाख मतदारांची नावं कमी केली जाणार आहेत. त्यात अठरा लाख मृत मतदारांचा समावेश आहे, सव्वीस लाख स्थानांतरित आणि सात लाख डुप्लिकेट मतदार आहेत. मग विरोधकांचा याला विरोध का, हा खरा प्रश्न आहे. बरं, ही नावं अशीच राहिली तर निवडणुकीतील पारदर्शकता धोक्यात येईल याची माहिती विरोधकांना नाही का? मग विनाकारण हंगामा करण्याची विरोधकांना गरजच काय, अशी ही चर्चा रंगली आहे. निवडणूक आयोगानं मतदार याद्या सुधारणा प्रक्रियेतून एक ऐतिहासिक पाऊल उचललंय. मृत आणि डुप्लिकेट मतदारांची नावं कमी केल्यानं निष्पक्ष निवडणुकीचा मार्ग मोकळा झालाय. त्यामुळे विरोधकांचा विरोध हा केवळ राजकीय डावपेचांचा भाग आहे असं राजकीय तज्ज्ञांचं म्हणणं आहे. विरोधकांनी कितीही विरोध केला तरी निवडणूक आयोग राबवत असलेली प्रक्रिया बिहारच्या निवडणुकीला अधिक निष्पक्ष बनवेल यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.